आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शाळेमधून घरी चाललेल्या नऊ वर्षाच्या लहान मुलीला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी घडली आहे. पळवून नेणारे अल्पवयीन होते. सोबतच्या मुलांनी आरडाओरड केल्यानंतर पळून जाणाऱ्या अल्पवयीन तिघांना ग्रामस्थांनी पाठलाग करून पकडत पोलिसांच्या ताब्यात दिले. श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरी शिवारात हा प्रकार घडला. या प्रकरणी चिमुकलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून तीन अल्पवयीन तरुणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी पावणे दोनच्या सुमारास नऊ वर्षाची लहान मुलगी अन्य विद्यार्थ्यांसह शाळेतून घराकडे चालली होती. वांगदरी शिवारातील तिरमल वस्ती जवळ पाठीमागून या दुचाकीवर आलेल्या तिघांनी या चिमुकलीला पळवण्याचा प्रयत्न केला. अन्य विद्यार्थ्यांनी आरडाओरड केल्याने शेजारी जमा झालेल्यांनी या तरुणांनी चिमुकलीला मुलीला सोडून देत तिथून पळ काढला. ग्रामस्थांनी पाठलाग करून त्या तरुणाला पकडले. घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपींना ताब्यात घेतलंय. आरोपी अल्पवयीन असल्याने त्यांना बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग पुढील तपास करत आहेत.